आजच्या इंद्रायणी थडी या जत्रा, खरं म्हणजे मी आतापर्यंत अनेक जत्रा पाहिल्या, पण अशी मोठी भव्य दिव्य जत्रा कधी पाहिली नाही. हजारो लोक सगळीकडे आनंद लुटतायत. लहान मुलं, बच्चे कंपनी, तरुण, ज्येष्ठ, सगळेच लोक. गाव एकीकडे उभं केलंय, एकीकडे आम्ही येताना मी गाडीत विचारलं, हे भव्य दिव्य राम मंदिर उभं आहे. ते बोलले या डेकोरेशनचं राम मंदिर आहे. मला वाटलं खरंच राम मंदिर एवढं मोठं उभं केलंय. आणि काय महेश दादाचा काय भरोसा नाही, काय पण करू शकतो तो. खरं म्हणजे आजचा हा शेवटचा दिवस आहे. समारोपाला मी या ठिकाणी मुद्दाम आलो आहे. खरं म्हणजे या इंद्रायणी थडी हा खऱ्या अर्थाने एक आपल्या महाराष्ट्राची अस्मिता, आपली संस्कृती, आपली परंपरा जपणारा आणि वाढवणारा आणि पुढे नेणारा हा कार्यक्रम आहे. यामध्ये सगळ्याच क्षेत्रातल्या लोकांना एक मोठं भव्य दिव्य व्यासपीठ महेश दादा आणि त्याच्या सहकाऱ्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. आज महिला भगिनींचे जवळ 1000 या ठिकाणी बचत गट त्यांना स्टॉल दिलेत. त्याच्यामध्ये 800 पेक्षा जास्ती महिला बचत गट सामील झालेत. अयोध्यातील आपली सगळ्यांची अस्मिता, श्रद्धा असलेलं राम मंदिर, त्याचं या ठिकाणी भव्य मंदिराची प्रतिकृती उभी केलेली आहे. बाल गोपाळांसाठी मोठा बाल मेळावा, बाल जत्रा या ठिकाणी आयोजित आहे. आणि सगळंच इकडे भजन महोत्सव, खाद्य महोत्सव आहे, सगळ्यांना का सगळे पदार्थ इकडे, त्याचाही आस्वाद घेण्याची संधी तुमच्या आमदार महोदयांनी दिलेली आहे. खरं म्हणजे काय कमी आहे हे आपण विचारलं पाहिजे. काहीच कमी नाही, सगळंच इथं आहे या जत्रोत्सवामध्ये.
आणि म्हणून मी अशा या भव्य दिव्य अशा इंद्रायणी थडी जत्रोत्सवाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. महेश दादा लांडगे यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि उपमुख्यमंत्र्यांनी याचं सुरुवात केली ना उद्घाटन, आमचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी याची शुभारंभ केला आणि समारोप मी या ठिकाणी करतोय. मी जर आलो नसतो तर मी एवढ्या मोठ्या जत्रोत्सवाला मुकलो असतो खरं म्हणजे. आणि म्हणून या जत्रेचं आकर्षण खूप आहे आणि यामध्ये सन्मान नारी शक्तीचा आहे, अभिमान भारतीय संस्कृतीचा आहे, हे सगळं इकडे घेतलेलं आहे. आणि मला वाटतं किती लाख लोक येऊन गेले, जवळपास या जत्रोत्सवामध्ये 20 लाख लोकांनी हजेरी लावली आहे. हे काय थोडा छोटा मोठा आकडा नाही आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने महिला बचत गटांना किंबहुना छोट्या मोठ्या उद्योजकांना एक अशा महोत्सवातून बाजारपेठ उपलब्ध करून दिली जाते आणि त्यातूनच मग छोटे मोठे उद्योजक तयार होतात. आणि म्हणून अशा महोत्सवाचं आयोजन ही काळाची गरज आहे. गेले 2 वर्ष आपण पाहिलं कोविडमध्ये, 2-2.5 वर्ष मगाशी महेश दादा लांडगे यांनी सांगितलं, 2-2.5 वर्षातला आपला अनुभव, सगळंच बंद होतं, ठप्प होतं, सगळे आपले दबकून बसले होते. परंतु जसं सर्वसामान्य या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामधला सरकार स्थापन झाल्यानंतर आम्ही सगळे निर्बंध मर्यादा हटवून टाकल्या आणि मग गणपती उत्सव, नवरात्रोत्सव, गोविंदा उत्सव, दिवाळी सगळं सगळं मोठ्या उत्साहात सुरू झालं. नाहीतर चायनामध्ये, जपानमध्ये करोना वाढलाय, लगेच त्याचा परिणाम महाराष्ट्रावर व्हायचा, परंतु आता नाही. हे सरकार काम करणारं सरकार आहे, सर्वसामान्य लोकांना न्याय देणारं सरकार आहे, या राज्याची प्रगती करणारं सरकार आहे.
आणि म्हणून आपल्या या सरकारला आदरणीय देशाचे प्रधानमंत्री महोदयांचा देखील पूर्ण पाठिंबा आहे. आणि म्हणून हे डबल इंजिनचं सरकार वेगाने धावतंय. सर्वसामान्यांच्या आशा आकांक्षाला न्याय देण्याचं काम आपलं हे सरकार करतंय. आणि म्हणून मी आपल्याला मगाशी महेश दादाने सांगितलं, 2.5 वर्षामध्ये सगळं कसं होतं, सगळे इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, घरी थांबू नको. पण आता काही चिंता आहे का? आता आम्ही दोघं दोघं आहोत आणि काही चिंता करू नका. चांगलं काम करत राहा, लोकांच्या गरजा भागवत राहा, लोकांना न्याय देण्याचं काम करा. तुमच्या केसालाही हात लावण्याची हिंमत कुणी करू शकणार नाही. कारण शेवटी आपण जनतेतले लोक आहोत, सर्वसामान्य लोकांना न्याय देणारे लोक आहोत. आपत्ती येऊ द्या, संकट येऊ द्या, स्वतःचा जीव धोक्यात घालून आपले कार्यकर्ते काम करत असतात. आणि म्हणून या 6 महिन्यामध्ये आपल्या सरकारने शेतकरी, कष्टकरी, कामगार, वारकरी, महिला भगिनी, शिक्षक, डॉक्टर, विद्यार्थी या सर्व समाज घटकांसाठी निर्णय घेण्याचा धडाका सुरू केला आहे. आणि खरं म्हणजे भोसरी म्हणजे एक ऐतिहासिक शहर आहे. इथं पेलवानांचा इतिहास आहे. आणि माझ्याकडे महेश दादा जेव्हा आला त्यामुळे हा दाढीवाला पेलवान नक्की जिंकणार. आणि मी माझा प्रयत्न पण केला, परंतु ज्यांना पारखच नाही त्याला मी काय करू शकतो. आणि म्हणून मग महेश दादा या भागातल्या मतदारसंघातल्या लोकांमध्ये लोकप्रिय होता, अपक्ष निवडून आला, बरोबर ना. आणि म्हणून ठीक आहे, आता आपण एकच आहोत, आपण आता एकच आहोत ना. आपली शिवसेना भाजपा युती ही एक काळाची गरज आहे. जे 2019ला व्हायला पाहिजे होतं ते आम्ही 6 महिन्यापूर्वी केलं. आणि म्हणून तर लोक सगळे उत्स्फूर्त असा प्रतिसाद जिकडे आपण जातोय तिकडे देत आहेत. रस्त्याच्या दुतर्फा असतात, सभेत असतात, कार्यक्रमात असतात, कारण त्यांच्या मनातलं सरकार स्थापन आपण केलेलं आहे. हा मुख्यमंत्री तुमच्यातलाच आहे, तुमच्यासाठीच काम करणारा हा मुख्यमंत्री आहे. आम्ही अहोरात्र काम करतोय आणि या कमी वेळात आम्हाला जास्तीचं काम करायचं आहे. आणि म्हणूनच आम्ही फक्त मंत्रिमंडळ नाही तर आमचे हे सगळे आमदार देखील त्याच वेगाने काम करतायत. आणि म्हणून 20 लाख लोकांना एकत्र आणण्याची जादू महेश दादांनी केली आहे. मी त्याचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या पिंपरी चिंचवड शहराचा देखील आपण जसं मुंबईमध्ये आपण काम सुरू केलंय, इतर शहरांमध्ये आपण काम सुरू केलंय, तसंच या सरकारच्या माध्यमातून देखील या पिंपरी चिंचवडमध्ये ज्या ज्या मूलभूत सोयी सुविधा पाहिजेत, या पिंपरी चिंचवडचा काया पालट देखील या ठिकाणी आपल्या शासनाच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे, हेही मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. आणि म्हणून आजच्या या भव्य दिव्य अशा या जत्रोत्सवामधून आर्थिक उलाढाल देखील होते, अर्थव्यवस्थेला चालना मिळते. या ठिकाणी व्यापारी बाजारपेठ आहे, स्टॉल आहेत, लोक खरेदीदार ग्राहक आहेत. असा हा योगायोग या जत्रोत्सवाच्या निमित्ताने महेश दादांनी घडवून आणलेला आहे. त्यांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून खूप खूप अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.